नमस्कार. बघू शकता आवाजावरून आपण ओळखले असेल की खारे शेंगदाणे आहेत. खूप असे छान असे खमंग भाजले जातात, भट्टीसारखे होतात. तर आज आपण असे भट्टीसारखे खरमुरे खारे शेंगदाणे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बघू शकता असे को एकदम असे भाजलेले आणि एकदम खरपूस लागतात असे शेंगदाणे तयार झालेले आहेत. तर चला आपण इथे सुरुवात करूया. येथे मी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहे. रेग्युलर भाजीचे शेंगदाणे असतात ना घरी, तेच घेतलेले आहे मी. आणि एका बाऊलमध्ये पाणी घेतले. थोडासा मोठाच बाऊल घ्यायचा आहे, कारण की आपले शेंगदाणे पाण्यात टाकल्यानंतर फुगतात ना, तर त्यासाठी मोठा बाऊल घेतलेला आहे आणि पाण्यात टाकून द्यायचे आहे. आणि थोड्या वेळाने आपण बघू शकता त्याचे टरकले असे लूज होतात ना, यावेळेस आपण त्यामध्ये टाकणार आहोत दीड चमचा मीठ, बारीक मीठ टाकणार आहोत. त्यामुळे ते मीठ जे आहे ना ते आपल्या शेंगदाण्यांमध्ये मुरले जातात आणि चवीला खूप छान लागतात. जसे आपण बाहेरून शेंगदाणे घेतो ना चौपाटीवर, बाजारात जसे शेंगदाणे मिळतात ना खारे शेंगदाणे, तशी चव येते आपल्या शेंगदाण्यांना. तर आता मीठ टाकलेले आहे मी आणि मिक्स करून द्यायचं आहे आणि सात ते आठ मिनटं ते भिजत ठेवायचे आहे. भिजल्यानंतर त्याचे टरकल असे लूज होतात.
सात ते आठ मिनिटासाठी भिजवायचे आहे.
बघू शकता आता आपले शेंगदाणे लूज झालेले आहे आणि ते इकडे मी बाऊलसह, ज्या बाऊलमध्ये आपण पाणी घेतलं होतं ना तोच बाऊल मी इकडे शेगडीवर ठेवलेला आहे आणि त्याला अशी खळखळून उकळी घ्यायची आहे. त्या पाण्यामध्ये आपले शेंगदाणे शिजले जातात. बघू शकता आता पाणी उक उकळी यायला सुरुवात झालेली आहे. झाऱ्याच्या साहाय्याने खाली वर करून द्यायचे आहे की ज्यामुळे वरचे शेंगदाणे जे खाली जातात ना ते पण शिजले जातात. आता शेंगदाणे शिजल्यानंतर आपण पुरणाच्या चाळणीमध्ये गाळून घ्यायचे आणि कापडावर, सुती कापडावर कोरडे करायला ठेवायचे आहे. थोडंसंच त्याचा ओलावा शिल्लक राहतो ना, त्यामध्येच आपले शेंगदाण्याची खरपूस भाजले जातात. इकडे मी कढईमध्ये बारीक मीठ घेतलेलं आहे आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. त्यावेळेस गॅसची शेगडी जी आहे ना ती हाय ठेवायची आहे आणि मीठ गरम करून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपले हे शेंगदाणे देखील असे कोरडे झालेले आहे कापडावर. ते आता शेंगदाणे दोन बॅचमध्ये आपण टाकून घेऊया आणि या मिठामध्ये भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला आहे ना आपल्या शेंगदाण्यांना ते मीठ चि चिटकतं, पण नंतर नंतर जसे जसे ते शेंगदाणे गरम होतात ना तसे तसे त्याचं मीठ चिटकलेलं मीठ निघून जात असतं. आणखी थोडे शेंगदाणे टाकणार आहे मी यामध्ये.
हे जरा कमी झालेले आहे ना, आणखी थोडेसे त्यात टाकले तर पटकन भाजले जातील. कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि गॅस फुलच ठेवायचा या वेळेला. बघू शकता गॅस माझा फुल आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर आपण थोडा वेळ आहे ना नाही हलवलं ना ते शेंगदाणे ना खाली मिठाच्या तळाला जाऊन असे जळू शकतात. त्यामुळे कंटिन्यू हलवायचे आणि मिठाला आपल्या शेंगदाण्याला जे मीठ चिटाकले होतं ना ते पण हळूहळू सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपले शेंगदाणे भाजायला सुरुवात झालेली आहे आणि असा शेंगदाणे फुटतात, थोडेसे भेग पडते शेंगदाण्याला, तर त्यावेळेस समजून घ्यायचं की आपले शेंगदाणे भाजत आलेले आहे. आता बघू शकता आपले शेंगदाणे आता भाजत आलेले आहेत. तुम्हाला दाखवते तुम्हाला मी कसे भाजलेले आहेत. त्याची टरकलं देखील निघलेले आहे. हातावर चोळला की लगेच टरकल निघतं आणि खरपूस असे भाजलेले आहे. आता हे शेंगदाणे काढून घेतले, परत राहिलेली बॅच मी परत एकदा करून दाखवते. जेव्हा शेंगदाणे आपण दुसरी बॅच टाकली ना तेव्हा देखील शेंगदाणे थोडंसं मीठ टाकलेलं आहे बघा शेंगदाण्यांना. शेंगदाणे जसे जसे गरम होतील तसं तसं त्याचं मीठ सुटत चालतं आणि शेंगदाणे भाजायला सुरुवात होते. कंटिन्यू हलवत राहायचे आहे शेंगदाणे, त्यामुळे आपले खाली जे शेंगदाणे असतात ना मिठाच्या उष्णतेमुळे जळणार नाही, एकसारखे भाजले जातात कंटिन्यू हलवल्यामुळे.
शेंगदाणे जेव्हा भाजत येतं ना त्यावेळेस तसे फुट आ फुटल्याचा आवाज येतो मध्ये भाजताना आणि खूप छान असे भाजले जातात हळूहळू. बघू शकता आता आपल्या शेंगदाण्यांचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे भाजताना. हे बघा आता आपले शेंगदाणे असे खरपूस असे भाजलेले आहे. जसे भट्टीतले शेंगदाणे खारे शेंगदाणे असतात ना तसे शेंगदाणे झालेले आहेत. बघू शकता आता हे शेंगदाणे आपण झाऱ्याच्या साहाय्याने असे गाळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातलं मीठ मीठ खाली जातं आणि आपले शेंगदाणे बरोबर अलगद असे शेंगदाणे अलगद असे वरती राहतात आणि खूप छान होतात असे शेंगदाणे. अशाच प्रकारे असे शेंगदाणे आपण बाजारातले जे खारे शेंगदाणे असतात तसे शेंगदाणे घरच्या घरी बनवू शकतो. जसे आपल्याला चौपाटीवर भेटतात ना तसेच आपण घरी बनवू शकतो. कशी वाटली आपली आजची ही रेसिपी खारे शेंगदाण्याची? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आवाजावरून कळतच असेल किती छान असे खरपूस शेंगदाणे भाजलेले आहे. तर नक्की करून बघा अशा पद्धतीने खारे शेंगदाणे. आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत असे खारे शेंगदाणे बनवून बघा आणि कसे झाले हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.